राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन आजपासून सुरू झालंय. राज्यातील सरकारचं हे शेवटचं अधिवेशन आहे. अगदी 2.5 महिन्यांत विधानसभा येऊन ठेपल्यात, त्यामुळे हे अधिवेशन वादळी होणार हे नक्की. मात्र अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी दोन मोठ्या राजकीय घटना घडल्या आणि चर्चांना उधाण आलंय. विधानभवनात Uddhav Thackeray आणि Devendra Fadnavis यांनी एकाच लिफ्टमधून प्रवास केला. लिफ्टमधून जाताना ठाकरे आणि फडणवीसांमध्ये चर्चा देखील झाली. तर दुसरीकडे विधिमंडळात Uddhav Thackeray आणि भाजपाचे नेते चंद्रकांत पाटील यांची भेट झाली. चंद्रकांत पाटलांनी ठाकरेंचं चॉकलेट देऊन स्वागत केलं, तर ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांना विजयाच्या आगाऊ शुभेच्छाही दिल्यात. राज्याच्या राजकारणात घडलेल्या या दोन घटनांचे मात्र आता वेगवेगळे अर्थ काढले जात आहेत. नेमकं काय घडलं ते पाहूया. फडणवीस सभागृहात जाण्यासाठी लिफ्टजवळ उभे होते. त्याच लिफ्टजवळ Uddhav Thackeray आणि मिलिंद नार्वेकर आले. यावेळी लिफ्टमध्ये शिरलेल्या दरेकरांना आधी बाहेर काढा असा मिश्किल टोला ठाकरेंनी लगावला. यावर उत्तर देताना दरेकर म्हणाले, तुम्ही दोघं एकत्र जाणार असाल तर मी बाहेर पडतो, तुमच्यातलं संभाषणही मी बाहेर कोणालाही सांगणार नाही, असंही दरेकर म्हणाले होते. इतक्यावरच न थांबता माझं ओठावर एक आणि पोटात एक असं कधीच नसतं, असा टोलाही दरेकरांनी ठाकरेंना लगावला. त्यानंतर ठाकरे, फडणवीस, दरेकर आणि नार्वेकर यांनी एकत्र लिफ्टमधून प्रवासही केला. पण या भेटीनंतर ठाकरेंनी केलेल्या वक्तव्यानं मात्र सर्वांच्या भुवया उंचावल्या. आमच्यात काय बातचीत झाली याचा विचार लिफ्टच्या बाहेर असणाऱ्यांनी करावा असं विधान त्यांनी केलं. तर नाना करते प्यार तुम्ही से कर बैठे असं काहीही नाही, असंही त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. असं जरी असलं तरीही मागच्या 5 वर्षांत राज्याच्या राजकारणातले दोन मोठे नेते, ज्यांची मागची 25 वर्ष युती राहिली, ते एकत्रही दिसले नव्हते. परंतु या अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी त्यांच्यात संभाषण झालं. तसंच ठाकरे गट आणि भाजपामध्ये खेळीमेळीचं वातावरणही पाहायला मिळालं.